लग्नाला नकार, अनैतिक संबंधातून विवाहितेची हत्या, सातारामधील सत्य घटना.
सोमवार दिनांक 7 जुलै 2025ची दुपारची वेळ. सकाळची घाई गडबडीची कामे आटपून निवांत होण्याची वेळ. अशा वेळी शिवथर गावातील, जिल्हा सातारा, तालुका सातारा मधील एक वृद्ध महिला आपल्या वस्तीतील जाधव यांच्या घरात तंबाखूची मिश्री आणण्यासाठी गेली. तिच्याकडची मिश्री संपलेली होती आणि आता तिला मिश्री लावण्याची तल्लप आल्याने ती जाधवांच्या घरात पूजा पूजा अशा हाका मारतच गेली. दार सताड उघडेच होते, त्यामुळे पूजा आत असेल म्हणून आत गेले असता समोरचे दृश्य पाहून तिची बोबडीच वळली आणि ती ओरडतच बाहेर आली. तिच्या ओरडण्याने आजूबाजूचे शेजारी जाधवांच्या घरासमोर आले. अरे बघा की आत पूजाला कोणी मारलंय, लय रागात सांडलंय असे ती वृद्ध ओरडून सांगत असल्याने लोकांनी घरात जाऊन पाहिले असता घरामध्ये पूजा रक्ताच्या थारोळ्यात पडलेली होती. पूजाला घरात घुसून कोणी मारले, कशासाठी मारले याची उलटसुलट चर्चा गावात सुरू झाली. त्यातून जो उलगडा झाला तो धक्कादायकच होता. या धक्कादायक घटनेचा पुढील प्रमाणे सविस्तर वृत्तांत पाहण्याअगोदर जर तुम्ही ह्या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज आपल्या ह्या मराठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सातारा जिल्ह्यातील सातारा तालुक्यामध्ये शिवतर नावाचे एक गाव आहे. या गावामध्ये साबळे कुटुंबीय राहते. अशोक लक्ष्मण साबळे यांची मुलगी पूजा जशी वयात येऊ लागली तशा तिच्या मनात तारुण्य सुलभ भावना जागृत होऊ लागल्या. या घटनेला 7-8 वर्षे झाली असतील. पूजाने अजून 18 वर्षे पूर्ण केली नव्हती तोच ते या गावातील शिवतर मालगाव रोडवर 1-1.5 किलोमीटर दूर राहणाऱ्या प्रथमेश जाधव याच्या प्रेमात पडली. दोघेही अल्लड. दोघांनीही लग्न करण्याच्या आणाभाका घेतल्या होत्या. पूजाने अजून 18 वर्षे पूर्ण केली नसल्याने ते फक्त एकमेकांना भेटत होते, प्रेमलाप करत होते. तिला 18 वर्षे पूर्ण झाल्यानंतर लग्न तर नक्की करायचे असे ठरवले होते. पूजाला 18 वर्षे पूर्ण झाली तोपर्यंत घरी त्यांच्या प्रेमाबद्दल समजलेले होते. विरोधही झालेला होता, पण हा विरोध झुगारून 2017 साली दोघांनी पळून जाऊन विवाह केला. त्यानंतर दोन्ही कुटुंबामध्ये वादविवाद झाला. सातारा तालुका पोलीस स्टेशनपर्यंत प्रकरण गेले. साधक बाधक चर्चा झाली. दोन्ही कुटुंबामध्ये कटुता निर्माण झाली. दिवस जात होते. लग्नाला 1 वर्ष पूर्ण होण्याच्या आतच त्यांना एक अपत्य झाले. अपत्याच्या येण्याने दोन्ही कुटुंबाला आनंद झाला. आता त्याने प्रथमेश पूजाच्या नात्याला आनंदाने स्वीकारले. प्रथमेश जाधव हा कष्टाळू होता. तो वडिलोपार्जित शेतीबरोबरच दुग्धोत्पादनाचा व्यवसाय करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करत असे.
प्रथमेश जाधव याला एक भाऊ आहे, त्याचे नाव सागर. तो कामानिमित्त पुणे येथे राहतो. सर्व काही व्यवस्थित चालू असल्याने हे दोघे प्रेमी जीव आनंदात तर होतेच, शिवाय घरचे लोकही आता खुशीत होते. यशच्या जन्माने संसार पूर्ण झालेला होता. यश आता मोठा होत होता. आता तो शाळेतही जाऊ लागला होता. पूजा आपल्या मुलाला शाळेत सोडायला जात असे तेव्हा तिची भेट या गावातीलच अक्षय रामचंद्र साबळे याच्याबरोबर झाली. दोघांची दररोज नजरानजर होत असे. एके दिवशी अक्षयने तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला. पूजालाही तो आवडत असे, त्यामुळे तीही खुश झाली. आता ते दररोजच येता जाता गप्पा मारू लागले. कधी कधी तासनतास ते गप्पा मारत उभे असत, हसत खिदळत असत. गावातील लोकांना ही बाब खटकत असे. एक विवाहिता परपुरुषाबरोबर गप्पा मारते, हसते, खिदळते याविषयी ते चर्चा करू लागले होते. हळूहळू ही बाब साबळे अर्थातच अक्षयच्या कुटुंबियांना कळली. त्यांनी अक्षयला खूप समजावण्याचा प्रयत्न केला. त्याचे मन तिच्यावरून उडून कामात लागावे यासाठी त्याच्या घरच्या डंपरकडे, जेसीबीकडे लक्ष देण्यास सांगितले. अक्षयनेही जेसीबी चालवण्यास सुरुवात केली. आता तो जेसीबीचे कामे आले की तो ते घेऊन जाऊ लागला. पण मनातून मात्र पूजा काही जात नव्हते. घरच्यांना तो कामात रमला आहे असेच वाटू लागले होते. पण अक्षयच्या मनातून पूजा काही गेलेली नव्हती. तो तिला भेटण्यासाठी संधी शोधत होता. त्याला विरह सहन होत नव्हता. तिला कायमचीच आपली करावी असा विचार त्याच्या डोक्यात चालू होता. त्यासाठी तो संधी शोधू लागला होता. सोमवार दिनांक 7 जुलै 2025 रोजीचा दिवस. त्या दिवशी पूजाची सासू आनंदीबाई आणि सासरे निवृत्त हे शेतात गेलेले होते. तिचा नवरा प्रथमेशही मुलाला शाळेत सोडून कामावर गेला होता. घरात पूजा एकटीच होते. अक्षयने आता पूजा घरात एकटीच असेल असा अंदाज बांधून तिला फोन केला. त्याच्या अंदाजाप्रमाणे पूजा घरात एकटीच होती. तीच संधी साधून त्याने पूजाच्या घरी जायचे ठरवले. थोड्याच वेळात तो पूजाच्या घरात शिरला. त्यावेळी वस्तीवरही कोणी बाहेर नसल्याने तो बिनधास्तपणे घरात शिरला. पूजालाही त्याला पाहून आनंद झाला. दोघे गप्पा मारू लागले. खूप दिवसांनी ते भेटलेले होते. प्रेमाच्या गप्पा रंगल्या होत्या. यावेळी अक्षयने आपल्याला तुझ्याशिवाय करमत नाही असे सांगितल्याने पूजाही लाजली. थोड्याच वेळात अक्षयने तिच्यासमोर एक प्रस्ताव ठेवला. तो तिला विनंती करू लागला की तू तुझ्या नवऱ्याला सोडून दे, घटस्फोट घे, आपण लग्न करू, संसार थाटू. पूजाला मात्र त्याचे म्हणणे पटले नाही. तिला हा संसार सोडणे जीवावर आले. आत्तापर्यंत संसाराचा विचार सोडून ती अक्षयच्या प्रेमात वाहवत गेली होती. पण आता अक्षयने तिला हा संसार सोडून आपल्यासोबत राहावयास चल म्हटल्याने तिला वास्तवाची जाणीव झाली आणि तिने सांगितले की मी माझ्या पतीला आणि मुलाला सोडून येणार नाही. जे आजपर्यंत चालू आहे तसंच चालू ठेवूया असे म्हणू लागली. यातून दोघांच्यामध्ये वाद होऊ लागला.
अक्षय तिच्या या वागण्याने चिडू लागला, तरी ती समजावत होती. आपल्याशी नवऱ्याच्या अपरोक्ष प्रेम करते, संबंध ठेवते, पण तिला आपल्याशी संसार थाटायला नको. हे पाहून अक्षयचा राग अनावर झाला. त्याच्या खिशात जेसीबीच्या वायरिंग कट करण्याचा फोल्डरचा कटर होता. तो त्याने बाहेर काढून काही काळाच्या आतच निर्दयपणे सरकन तिच्या गळ्यावरून फिरवला. त्यासरशी तिचा गळा चिरल्याने त्यातून रक्ताच्या चिळकांड्या ओढू लागल्या आणि थोड्याच वेळात ती मरण पावली. त्यानंतर अक्षयने तेथून पळ काढला. मिळेल ते वाहन पकडत व मोबाईल स्विच ऑफ करून त्याने निरामार्गे पुणे गाठले. इकडे पूजा जिथे राहत होते त्या वस्तीवरील एक वृद्ध महिला तंबाखूची मिश्री आणण्यासाठी म्हणून पूजाच्या घरी आली. तिने समोरचे दृश्य पाहिले आणि आरडाओरडा करण्यास सुरुवात केली. शेजारपाजारचे पूजाच्या घरी जमले. कोणीतरी या घटनेची खबर सातारा तालुका पोलीस ठाण्यात कळवले. पोलीस घटनास्थळी आले. मृतदेहाचा आणि घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह विच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात पाठवला. त्यानंतर या घटनेची नोंद करण्यात आली. गुन्हा रजिस्टर नंबर 245/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 103(1) प्रमाणे अज्ञात इसमाविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी घटनास्थळी येऊन पाहणी केली. पंचनाम्याचे सोपस्कार पार करत मृतदेह विच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला. तसेच त्यांनी पूजाचा मोबाईल नंबर घेऊन त्याआधारे तपास करायला सुरुवात केली. गावात केलेल्या चौकशीवरून नेमका कोणी खून केला असेल याची कल्पना पोलिसांना आलेली होती. त्यामुळे त्यांनी तात्काळ तपासाला सुरुवात केली. गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून पोलीस अधीक्षक तुषार दोशी, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर, उपविभागीय पोलीस अधिकारी राजीव नवले यांच्या मार्गदर्शनाखाली सातारा तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निलेश तांबे यांनी आपले सहकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक विनोद नेवसे व त्यांच्या पथकाला गोपनीय माहिती आणि तांत्रिक विश्लेषणावरून आरोपीपर्यंत पोहोचण्यासाठी रवाना केले. पोलीस पथक लोकेशन आणि माहितीच्या आधारे पुणे येथील स्वारगेट बस स्थानक परिसरातून संशयिताला ताब्यात घेण्यात यशस्वी झाले. कोण होता तो संशयित? अक्षय रामचंद्र साबळे असे त्याचे नाव. पोलिसांनी त्याला अटक करून न्यायालयासमोर उभे केले. पोलीस कोठडी घेऊन त्याच्याकडे चौकशी केली. पोलिसांनी ताब्यात घेतल्यानंतर त्याने याआधीच आपला गुन्हा कबूल केलेला होता. पोलीस कोठडीत आपण हा खून का आणि कसा केला याची सविस्तर माहिती पोलिसांना दिली. 8 तासांच्या मध्ये हा गुन्हा उघडकीस आला. ही कारवाई पोलीस अधीक्षक तुषार दोशी, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर, उपविभागीय पोलीस अधिकारी राजीव नवले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक निलेश तांबे यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विनोद नेवसे, अनिल मोरडे, उपनिरीक्षक Abhijit Gurav, Sonu Shinde, police head constable Dada Rawage, Pankaj Dhane, Raju Shikre, Maloji Chavan, Manoj Gaikwad, Ramchandra Gore, Sandeep Awale, Rahul Raut, Sachin Pisal Kumtekar, महिला head constable Vidya Kumbhar, Monali Borate, police Naik Satish Babar, Pradeep Mohite, constable Sunil Bhosale, Sandeep Pandav, Sandeep Phanse आदींनी कामगिरी फत्ते केली. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक विनोद नेवसे हे करत आहेत.